ह्या प्लेट चमकली.
अगं राहू दे, राहू दे शौर्या, मी आल्यावर घासते. तुला काय घासता येत नाही. चमकिली, मला डबल घासावं लागतं. तिची प्लेट कशी चमकवली होती बघा.
चल गाडी चल.
तुला तर रेड कलर आवडते ना, आज कशाला पिंक म्हणालीस? आ?
बस कोणता घ्यायचा? चल.
ती भाऊ कोणी
मग असं मार्केटमध्ये भेटत नाही हा? चल मी घेऊन जातो. चल दुकान घेऊन.
झोप यायली का? आ? किती झोप यायली? खूप यायली. खूप यायली का? छोटी छोटी.
लवकर पाडा.
तुला माहिती आहे मग सकाळी मम्मीला ड्युटीला जावं लागतं, मग सकाळी पाडणं होत नाही.
हाय, हॅलो, नमस्कार. पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज पाहू शकता एवढे सारे खेळ भांडे आणि दोन वॉच, एक पिंक कलरची आणि एक रेड कलरची, पेन्सिल आणि बरेचसं काही. कारण की आई वडील दोघंही तिरुपतीला गेलते, तर तिरुपतीहून काय काय आणलं शौर्याला आणि आर्याला आजोबांनी. आणि आजोबा एवढं सारं सामान घेऊन आले तर बच्चे कंपनी खुश झाले. आणि त्यामध्ये फॉल्ट एक झाला की रेड कलरची एक वॉच आणली होती आणि पिंक कलरची एक आणली. छोटीशी विळी बघा किती छान आहे. आणि त्या एका वॉचचा लाईट थोडासा निघाला होता, त्यामुळं आर्या शौर्याचं भांडण लागलं. आणि त्या भांडणामध्ये शौर्या बघा किती चिडली तिच्यावर आणि आजोबाच्या गळ्याला पडून रडते कशी. कारण की शौर्याला फक्त तिच्याच म्हणण्यानुसार पाहिजे, कारण की ती लहानपण आहे. पहा तिच्या आवाजात.
गाडी चल.
तुला तर रेड कलर आवडते ना, आज कशाला पिंक म्हणालीस? आ?
बस कोणता घ्यायचा? चल.
ती भाऊ कोणी
मग असं मार्केटमध्ये भेटत नाही हा? चल मी घेऊन जातो. चल दुकान घेऊन जातो.
त्याचा ते शॉर्ट झालंय भाऊ एकाचा लाईट. ते काय पवननी तोडला का काय केलं?
तो कोणता?
ते का ताईने तसंच आणलं घेतलं होतं. ह्याचा लाईटच नाही ते वरचं, ते चमकणं, त्याच्यामुळं ते सगळं चाललं.
बरं, दुसरं दुसरं घेऊन देतात, दुसरं घेऊन देतात. काय ताईला मला काय म्हणायचं होतं, छोट्या कोट्या घड्या अशा शाळेत जायसाठी घ्यायला पाहिजे. एवढंच ते.
बरं चल, तुला कसं पाहिजे तशी घेऊन देतो. बरं चल ना मग. ती नाही मार्केटमध्ये भेटत नाही का दुकानात? अरे बाबा, दुकानावर घेऊन देतो ना तुला तशी.
शेवटी शौर्याला समजावून सांगितलं आणि आपल्या बिचाऱ्या आर्याला हार माघारी घ्यावा लागली. आणि बाबा म्हणले आर्याला, तुला 400-500 रुपये देतो किंवा मार्केटमध्ये चल, ही पिंक कलरची शौर्याला देऊन टाक आणि मी तुला दुसरी घेऊन देतो घड्याळ, वॉच हातातली. तर तेव्हा आर्या बिचारी ऐकली आणि आर्यानी शौर्याला वॉच देऊन टाकली. शौर्याला देऊ वाटेना, तीनदा तीनदा ती घ्यायली द्यायली. आणि शौर्याचा जसा जसा ती वॉच नाही म्हणली तसा तसा आवाज मोठा व्हायला रडायला, कारण की तिला माहिती आहे रडलं थोडं की सर्व भेटते आपल्याला. आणि विशेष शौर्याचा रेड कलर फेवरेट असते, पण त्या रेड कलरचा लाईट शॉर्ट झाला आहे तिच्या वॉचचा, त्याच्यामुळं हे बघा शेवटी आर्याने तिला दिली आणि रेड कलरची स्वतः घेतली. मोठ्या बहिणी म्हणजे लहान भाऊ मोठ्याला खाऊ, तशी आमच्या घरी बी परिस्थिती झाली. आणि मग आर्याला पैसे दिले बाबांनी आणि त्याच्यानंतर बरंचसं काही सामान आणलं होतं. हे पहा, स्टीलचे आणि जर्मलचे त्यांचे भांडे, त्याच्यानंतर छान अशा बांगड्या माऊनी घेऊन दिलेल्या, माऊ पण गेलती सोबत. खूप सुंदर अशा बांगड्या आर्या शौर्या दोघींसाठी पण. आणि छोट्या छोट्या वस्तू एवढ्या सुंदर सुंदर रबल आणले त्यांना. आणि आता शौर्याबाई खुश झालेले आहेत आणि बाबा पण खुश झाले. माझे वडील म्हणजे तिकून आले तिरुपतीहून की लगेचच दुसऱ्या दिवशी सामान घेऊन आले. पण बंदोबस्त, ड्युटी एवढा ताणतणाव होता. गेले 7 दिवस झाला आपला व्हिडिओ आला नाही. तुम्हाला असं वाटत असेल का आला नाही का नाही, कारण की एडिटिंगला पण वेळ नव्हता आणि घरी सोनी मामी मामा कोणी नसल्यामुळं घरचं काम, मुलींचं काम आणि ड्युटी, तर यामुळे मला व्हिडिओ करणं पण झाला नाही आणि हे होता व्हिडिओ तो अपलोड पण करणं झाला नाही. आणि हे छोटासा हार पण छान आणलेला आहे ताईने आमच्या, म्हणजे आई ताई सर्वच गेलते. आणि त्या दिवशी दुसऱ्या दिवशी लगेचच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती होती आणि जयंतीचा बंदोबस्त केला. आणि बंदोबस्त म्हणलं की रात्री 11 वाजले आणि रात्रीचे 11 वाजून लगेचच दुसऱ्या दिवशी परत बंदोबस्त. अशीच आमची धावपळ चालूच आहे. आणि ड्युटी बंदोबस्त असल्यामुळं कसं व्हिडिओ पण होत नाही आणि धावपळ. हे पहा, सगळे कर्मचारी आमचे घामागरज होतात. म्हणजे जिथं तिथं कोणाचे भांडणं होऊ नये किंवा कोणाचे दंगामस्ती, कोणी काही दगडफेक वगैरे काही करू नये आणि जयंतीला गालबोट लागू नये म्हणून आमचा प्रयत्न असते. आणि लगेचच दुसऱ्या दिवशी परत रामनवमीचा बंदोबस्त होता. मी ड्युटीला निघाले आणि ही बघा शौर्या म्हणती मम्मी, कारण की भांडेवालीनी योगायोग बघा, म्हणजे मामी नाही आणि ड्युटीचा बंदोबस्त एवढा लागते आणि भांडेवालीनी बी 8 दिवस झालं सुट्टी घेतली. थोडे 2-3 भांडे राहिले होते, तर म्हणती मम्मी तुम्ही ड्युटीला चाललात तर मी हे भांडे घासते. मी म्हणलं बाई तू भांडे घासू नको, तू भांडे घासले अर्धे तसेच ठेवशील, उठ. पण लेकराचं माहीत नाही का काहीतरी मूड तर मूड म्हणल्यावर. आणि 3च भांडे होते तेच मी घेऊन घासते. मी म्हणलं राहू दे बाई, म्हणलं तू भांडे घासू शकत नाही आणि घासलेच तरी मला ते डबल घासावं लागतील. तिला बोलून मग आर्याला बोलले व्यवस्थित थांबा, मी लगेच ड्युटी करून येते. आणि आज पण रात्री 10-11 वाजणारच आणि बंदोबस्त होता आज रामनवमीचा. रामनवमीला खूप छान असे देखावे वगैरे केलेले आणि तुळजाभवानी मातेचं हे फ्रेम, त्याच्यानंतर पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराज आणि बरेचसे म्हणजे ते अघोरी यांचे म्हणजे छान असे थीम ठेवल्यासारखी अघोरी वगैरे हे तिकून बोलवले होते आणि खूप छान त्यांचा डान्स आणि त्यांचे देखावे पण छान होते मस्त, की एवढं म्हणजे आगीसोबत खेळत येतं भयानक, म्हणजे म्हणजे पाहायला पण छान वाटत होतं आणि पूर्ण सेलू सिटीमध्ये हे छान देखावे वगैरे त्यांचे होते. आणि आमची ड्युटी तर त्यांच्यासोबतच असल्यामुळे बऱ्याचशा जणांचे असे पण प्रश्न असतात, मॅडम तुम्ही थकत कशा नाहीत? तर आता खरंच मी थकले होते, 5-6 दिवस व्हिडिओ वगैरे काहीच केले नाही. आणि हे जे व्हिडिओ मी छोटे केलेले होते आणि आर्या शौर्या पाहायला आलते इथं, त्याच्यामुळं हे व्हिडिओ आर्यानेच केला होता आणि तो फक्त मी आत्ता बोलण्याचं काम करते. आणि पाहू शकता किती छान म्हणजे हे अघोरी इतकं छान म्हणजे महादेवाच्या गाण्यावर छान डान्स करून त्यांची त्यांची वेगवेगळी थीम वगैरे. आणि हे बघा खाली मग ते म्हणजे पेट्रोल टाकून किती छान त्यांचा म्हणजे डान्स आणि सलग त्यांनी 3.5 ते 4 तास जोपर्यंत म्हणजे 6 ते रात्री 10पर्यंत, 10 10:30पर्यंत चालली यांची पण रामनवमीची पण मिरवणूक. आणि खूप सुंदर सुंदर त्यांनी प्रत्येक चौकामध्ये वेगवेगळे देखावे केले आणि सेलूकरांचं मन जिंकल्यासारखं जिंकलं. खूप छान वाटले. म्हणजे आगळी वेगळी. हे पहा मुलींचं लेझिम खूप सारे म्हणजे पूर्ण गच्च भरलं होतं आणि रामनवमी जल्लोषात साजरी झाली. त्याच्यानंतर लास्टला एवढे फटाके वाजवले जसं की एखाद्याचं लग्न आहे का काय, एवढा आतिषबाजी झाली पूर्ण सेलू शहरामध्ये म्हटल्यावानी खूप छान वाटलं. आणि हे पाहण्यासाठी आर्या शौर्या होत्या, त्याच्यामुळं त्यांना खूप मस्त वाटलं. घरी आले. घरी आल्याच्या नंतर आर्या शौर्या म्हणजे शौर्याची वेणी रात्री 11 वाजता घातली, कारण की लगेचच दुसऱ्या दिवशी परभणीला बंदोबस्त होता मोदीचा आणि मोदीचा बंदोबस्त आम्हाला 3 दिवस अगोदरच लागलेला. त्याच्यामुळं लेकराची म्हणजे वेणी परत ही वेणी घातली मला की 3 दिवस तिला घालायचं काम नाही वेणीचं, कारण की समोरची वेणी जशाच तशी ठेवली आणि पाठीमागचं जरी डोकं विसरलं तर तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि तेवढं सोनी मामी किंवा साहेब पण तिचं डोकं विसरू शकतात पाठीमागचं, त्याच्यामुळं मी पाडलं. आणि उद्याच्याला सोनी मामीला पण बोलून घ्यावंच लागणार आहे, कारण की मी परभणीला जाणार म्हणल्याच्या नंतर आर्या शौर्याजवळ कोणीतरी थांबायला लागतंच. आणि अशी आमची ड्युटी आणि लेकरांची पण हालच होतात म्हणल्यावानी. आणि असंच हे इलेक्शन होईपर्यंत धावपळ चालणार आहे. तर उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. उद्या परभणीचा बंदोबस्त आणि परभणीहून माझं कसं अपडाऊन वगैरे सर्व दाखवण्याचा प्रयत्न करते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. आणि एका आईची म्हणजे <laughs> धावपळ, जाताना स्वयंपाक वगैरे करून जायचं, आल्याच्या नंतर आवरायचं आणि परत 2-3 दिवस लेकराच्या वेणी घालायला वेळ भेटणार नाही, कारण की सकाळी 6लाच जाणं, रात्री उशिरा येणं. तर त्यासाठी मुलींना पण तयार करणं हे फक्त एक आईच करू शकते. आणि जी आई नोकरीला आहे त्यांना खरंच माहिती आहे, किंवा शेतात पण ज्या आई काम करतात तर त्यांची पण असंच असते, त्यांना माहिती असते, त्यांचं काम त्यांनाच करावं लागते.
Control to Bori PS.
त्या आनंदाने करा. किंवा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि भेटूया उद्याच्या ब्लॉग.